तर नमस्कार मित्रांनो, आपला हा शेळीपालनाचा व्यवसाय आहे. पण शेळीपालनाचा व्यवसाय चांगला आहे आणि अवघड तितकाच आहे, कारण पहा खूप अडचण आणि जंगल आहे. त्या जंगलामध्ये खूप असे रानटी प्राणी आहेत, वाघ आहेत, साप आहेत, बिबटे आहेत, तर लांडगे आहेत. आणि ह्या अडचणीमध्ये सुद्धा शेतकऱ्याला शेळीपालनचा व्यवसाय करावा लागतो आहे. तर पहा, हे शेळीपालन चालू आहे माझं, पण खूप जंगल अडचण आणि किती हे आहे पहा अडचण आहे. तरी या अडचणीमध्ये सुद्धा शेळीपालन करावं लागत आहे. शेळीपालन चारा वगैरे भरपूर झालेला आहे. कडेने ऊस आहे पहा आणि चौकून खूप असं जंगलासारखी अडचण आहे. आणि याच्यामध्ये ना वाघ भरपूर आहेत, कारण 2-3 वेळा मला दिसलेले आहेत आणि त्यांनी अटॅक पण करण्याचा प्रयत्न केलेला आहे शेळ्यांवरती. एकदा दोनदा शेळ्या पण पकडल्या आहेत माझ्या वाघाने. तर तुम्हाला सांगतो, शेळीपालन व्यवसाय चांगला आहे बरं का, पण लक्ष देऊन आणि चांगलं मन लावून करण्याजोगा व्यवसाय आहे तो. 100% त्याला स्वतःला त्याच्यामध्ये वाहून घेऊन तो व्यवसाय करावा लागतो. कारण पहा, कारण काय होतं, खूप आजारी बिजारी वगैरे असतात, पडतात, पावसा पाण्याचा खूप उन्हा तानाचा त्रास घ्यावा लागतो शेळीपालन ह्या व्यवसायामध्ये. नाहीतर शेळीपालन हे व्यवसाय हा एकच नंबर आहे. फक्त त्रास सहन केला तर एकच नंबर व्यवसाय हा. फक्त त्रास सहन करावा लागतो. त्रास सहन केला तर नक्की व्यवसाय चांगला आहे हा. तर जे जे शेळीपालन मित्र करत आहे, शेळीपालन करत आहे, तर त्यांना मला एकच सांगायचं आहे की तुम्ही कोणत्या जातीच्या शेळ्या पाळा, फक्त त्यांची निगा आणि संगोपन जर तुम्ही जर चारा जर चांगलं जर केलं ना, तर 100% तुम्हाला त्याच्यात आहे ना उत्पन्न आहे ना चांगल्या पद्धतीने भेटणार आहे. तर नक्की मित्रांनो, आपला व्हिडिओ पाहिल्याबद्दल शेवटपर्यंत खूप खूप धन्यवाद आणि अभिनंदन. आणि कशा वाटतात आपल्या शेळ्या आणि कसं आहे आपलं नियोजन, तर नक्की मित्रांनो सांगा. चारा भरपूर झालेला आहे, चारा भरपूर आहे पहा, खूप मस्त चारा झालेला आहे. फक्त अडचण बरी लई आहे, वाघ वगैरे जे जास्त आहेत आमच्याकडे, वाघ जास्त आहेत फक्त, बाकी दुसरं काही नाही, वाघांचीच भीती आहे जास्त. तर मित्रांनो, नक्की व्हिडिओ संपूर्ण पहा, कमेंट करा, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आपल्या शेळ्या.